Hello, good morning. तुम्ही विचार करत असाल आज सकाळ सकाळ सगळेजण हे तिघं कुठं निघालेले आहेत. सो मी निघाली आहे माझ्या माहेरी. आज आहे माझ्या आईवडिलांची पित्र, तर त्यासाठी मी निघाली होते. ताई आणि वहिनीचा सगळा स्वयंपाक तयार होता. आम्ही पोहोचेपर्यंत मस्त स्वयंपाक सगळा छान केलेला होता. आम्ही सगळे जमलो होतो. पोरांची दंगामस्ती बघा किती चाललेली होती.
त्यांची बॉडी.
परीचा बर्थडे झाला होता ना, मग त्यानिमित्त सोनीने तिच्यासाठी खूप सारे गिफ्ट्सचे कलेक्शन घेऊन ठेवले होते, पण तिने दिले नव्हते. तर परीचं एक्साइटमेंट बघा, गिफ्ट खोलण्यासाठी काय एक्सायटेड होती, तिला कंट्रोल होत नव्हती तिची एक्साइटमेंट. एक एक गिफ्ट खोलून काय काय एक्सप्रेशन देत राहिली होती. सो बघाच तुम्ही आता तिचे एक्सप्रेशन.
ओरडते.
असं तुझं तू चिटकवायचा.
त्याच्यात आम्ही सामान पण दिले. थोडं थोडंच घेतले. बया, कसली ही एक्साइटमेंट.
वाव, किती छान आहे. मला कोणीतरी पहिले.
पण
वाव,
तुकडाच घेतलं यावेळेस.
Thank you Sony दीदी, मला तुझे सगळे गिफ्ट आवडले.
परे तुला.
या सॉरी.
Thank you Sony दीदी, thank you, thank
मला अशी टाकली ना, मी लय घाण बदला घेईन.
परे परे परे.
मला एडिट करायची.
ए परी, तू त्या कपात मॅगी खा.
ए बिना याचा बिना याचा टीव्ही दाखव.
बघू ना एकदा.